हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आजच्या या आपल्या नवीन अशा खूप अशा पौष्टिक अशा रेसिपीमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे कढीपत्त्याची चटणी. हे बघा, हे असं आहे याचं साहित्य. शेंगदाणे आहेत, कढीपत्ता, सुकं खोबरं, तीळ, मीठ, मिरची आणि लसूण. हे असं अगदी कमी साहित्यात खूप पौष्टिक अशी केस गळतीसाठी आणि आपल्या शरीरामध्ये जे काही लोहाचं प्रमाण कमी झालं असेल तर त्यासाठी खूप उपयुक्त अशी ही चटणी आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक छोटी वाटी असे शेंगदाणे घेतलेले, ते मस्त मंद आचेवरती आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, कारण गॅस जर तुम्ही फास्ट केलात तर ते करपण्याची खूप शक्यता असते. हे बघा, नंतर ना एक वाटी कढीपत्ता घेतलेला. तुमच्याकडे ताजा कढीपत्ता नसेल, सुका असेल तरी चालेल, तुम्ही तो लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्या. आणि तुम्हाला जर चटणी जास्त दिवस, महिनाभर टिकणारी अशी चटणी आहे, जर तुम्हाला जास्त दिवस चटणी टिकवायची असेल तर तेल नाही घातलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने कढीपत्ता व्यवस्थित आपल्याला कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेही लो फ्लेमवरती, जास्त हाय फ्लेम नाही करायची आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेते, कारण आपण जेवणामध्ये सहसा कढीपत्ता खात नाही, तर अशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये कढीपत्त्याचा अंश पण जातो आणि आपल्याला त्याचा आपल्या शरीराला फायदाही होतो. केसांना तर खूप फायदा असतो. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण चटणी करून कढीपत्ता आपल्या शरीरामध्ये म्हणजे खाऊ शकतो, आपण आपल्या आहारामध्ये त्याचा सहभाग ठेवू शकतो. हे बघा, कढीपत्ता मस्त व्यवस्थित ख कडक असा झाला आहे. तर याला आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जास्त करपवायचा नाही आहे आपल्याला, फक्त कडक होऊ द्यायचं आहे. हे बघा, मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस बंद केला आहे मी. फक्त मग गॅ थोडा तवा गरम असताना त्यामध्ये जे तीळ घेतली होते आपण, दोन चमचे मोठे चमचे तीळ घेतलेली. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. पण तीळमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, तर अशा पद्धतीने सर्व पौष्टिक वस्तू ज्या काही घटक आहेत ते आपल्या शरीरामध्ये जातील, त्यासाठी तीळ पण अवश्य घाला. हे बघा, हलकीशी आपल्याला मंद गॅ ह्याच्यावरती तव्याच्या आचेवरती आपल्याला व्यवस्थित तीळ भाजून घ्यायची आहे. हे बघा, माझी तीळ भाजून झाली आहे. हे बघा, कढीपत्ता, सुकं खोबरं, लाल तिखट आवडीनुसार तुमच्या, शेंगदाणे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, असं आहे आपलं साहित्य. मीठ पण घातलं आहे चवीनुसार.
हे बघा, शे इकडे खोबरं, सुकं खोबरं पण व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलं आहे. इथं सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, शेंगदाणे खरपूस भाजलेले. हे सर्व साहित्य आता आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. हे बघा, एक एक साहित्य मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते आहे. हे बघा, सर्व व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने टाकून घेऊन हे मिक्सरला पूर्ण तुम्ही पल्स मोडवरती पण फिरवू शकता, पण याला आपल्याला जास्त फाईन पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही ठेवायचे, मीडियम अशी चटणी वाटायची आपल्याला. हे बघा, सर्व टाकून घेतलं आहे. नंतर ना जे काही साहित्य राहिले म्हणजे चवीनुसार मीठ आणि तिखट सर्वात शेवटी टाकून घेते. अशा पद्धतीने सर्व जारमध्ये टाकून घेऊन आपण याला मिक्सरला फिरवून घेऊया. बघा, झाकण लावून घेते मिक्सरला व्यवस्थित आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पहिलं पल्स मोडवरती फिरवला, नंतर ना हे बघा थोडं जाडसर होतं म्हणून मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला म्हणजे खालची जी काही साईड चिकटली असेल ती सुट्टी करून घेऊन व्यवस्थित आणखीन एक वेळेस फिरवून घेणार आहे. हे बघा, पाहू शकता, दुसऱ्या वेळेस नंतरनं फिरवल्याच्या नंतरनं आपली चटणी मस्त अशी तयार आहे खाण्यासाठी आणि खूप मस्त लागते, एकदम खूप अशी पौष्टिक आणि आपल्या शरीरामध्ये शरीरासाठी खूप अशी आरोग्यदायी अशी ही चटणी आहे. तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला चटणी आवडली असेल तर. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.